नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर माझे नाव सावता पांडुरंग शेंडे, राहणार वरकुटे खुर्द, तालुका इंदापूर. तर आपण आपल्या बागेची हार्वेस्टिंग चालू आहे व्ही एन आर पेरूची. बघू शकता पाठीमाग बाग हार्वेस्टिंग चालू आहे, तिसरा राऊंड चालू आहे हार्वेस्टिंगचा. आणि आपण आपला माल बरेच शेतकऱ्यांचा प्रश्न पडतो, बरेच शेतकऱ्यांचा फोन येतात किंवा मेसेज येतात की तुम्ही कुठे माल पाठवता आणि आपण कुठे माल पाठवू शकतो. आणि आता आपण पूर्ण बागेची माहिती, माल तोडण्यापासून माल कुठे पाठवतो, त्याचं पॅकिंग काय राहील, माल विक्री कशी होते आणि मालाचं निवड कशी करतात, तर हे सर्व आपण आपल्या पूर्ण व्हिडिओत सांगणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, बरीच माहिती तुम्हाला भेटून जाईल. तर बघू आपण. तर शेतकरी मित्रांनो बघू शकता आपण ट्रॅक्टरच्या साहाय्याने माल बाहेर काढलेला आहे, तो कॅरीबॅग सहित तोडलेला आहे. तर तो का तोडलेला आहे ते आपण नक्की पुढे बघू. तर आधी माल आपण व्यवस्थित खाली ओतून घेऊ. तर आता माल खाली व्यवस्थित ओतून घेतलेला आहे, तर त्याच्यात आपण कॅरीबॅग काढणार आहोत. तर कॅरीबॅगमध्ये राहिल्यामुळे माल एकदम क्लीन आणि फ्रेश राहतो. ते आपण कॅरीबॅग काढल्यानंतर कॅरीबॅग पुन्हा वापरता येते आपल्याला. तर आता त्याची निवड आहे, निवड करण्याचं काम चालू आहे. बघू शकता एक साईज आणि चांगला माल एक साईडला बॉक्समध्ये पॅकिंग करणार आहोत. जो खराब माल असतो, पिवळसर माल झालेला असतो, तो साईडला काढून आपण एकदम दोनशे ग्रॅम ते चार साडेचारशे पाचशे ग्रॅमपर्यंत आपण माल बॉक्समध्ये भरत असतोय. तर तो मार्केटमध्ये चांगल्या मागणीस जातो. तर बघू शकता मालाची साईज आणि कलर एकदम व्यवस्थित आलेला आहे. कारण बॉक्समध्ये दोन दिवस माल राहत असतोय मार्केटमध्ये पोहोचतोर. कारण आपण दिल्ली मार्केटला आपण हा माल आज पाठवत आहोत. तर बॉक्स पॅकिंग करत आहोत. आज दहा साडेदहा किलोचं बॉक्स असते, ते व्यवस्थित निवड करून आपण बॉक्समध्ये भरत आहोत. तर बघू शकता काट्यावरती साडेदहा किलो बॉक्सचं वजन केलेलं आहे. आणि बॉक्स कसा पॅक करत आहोत आपण, तर बॉक्समध्ये एक दहा किलोची कॅरी बॅग, त्यामध्ये माल टाकलेला आहे निवडलेला आपण, आणि ती कॅरी बॅग बॉक्समध्ये पॅक करत आहोत, जेणेकरून मार्केटमध्ये पस्तीस ते अडतीस तास लागतात मार्केटला पोहोचण्यासाठी. कारण आपल्यापासून दिल्ली पंधराशे ते सोळाशे किलोमीटर लांब आहे. तर तिथपर्यंत पोहोचतो माल खराब होऊ नये, फ्रेश राहावं, त्यासाठी आपण कॅरीबॅगचा वापर करत आहोत. आणि एकदम चिकटपट्टीने आणि फलकाच्या दोरीने व्यवस्थित पॅक करून बॉक्स आपण मार्केटला आता पाठवणार आहोत बॉक्स.
तर मग बॉक्स दोन ते तीन वेळा हँडलिंगला येतो, त्यामुळे बॉक्स एकदम व्यवस्थित पॅक करावा लागतो. तर व्यवस्थित निवड करायची शेतकरी मित्रांनो. आधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व्हिडिओला. तर बघू शकता माल एकदम व्यवस्थित दिसत आहे. आपला माल मार्केटपर्यंत व्यवस्थित पोचावा ह्याची पूर्णपणे शेतकरी मित्रांनो काळजी घेतली पाहिजे, कारण मार्केटमध्ये चांगला माल असेल तरच चांगले रेट भेटतात. तर आपण आता आपला माल पॅकिंग करून झालेला आहे. तर त्याच्यावरती आपण आता आपलं नाव म्हणजे आपला जो काय नेम असतंय त्याचा लोगो आपण त्याच्यावरती मार्किंग करत असतोय. जे काय व्यापाऱ्याचे नाव असते, पत्ता असतो व्यापाऱ्याचा, जेणेकरून आपला बॉक्स ते व्यापाऱ्याच्या गाड्यावरती पोहोचेल. ते मार्किंग केल्यानंतर आपण गाडीमध्ये बॉक्स लोड करत आहोत आणि छोट्या गाडीतून मोठ्या ट्रान्सपोर्ट गाडीत तो माल जाणार आहे.